आणि जरा हे कितीला? जरा हे नवीन युनिक वाटलं, हे कितीला? एक मोठा मुखवटा आहे, एकविराईचा आहे. त्याच्यामध्ये बघा किती व्हरायटी आहे. सिल्वर कलेक्शन पण इथे बघायला मिळत आहे. हे बघा, फायबरमध्ये मस्त वाटतंय. महालक्ष्मीसाठी लागणारे दागिने वगैरे पाहिजे ना, ते तुम्हाला इकडे मिळणार आहे. तुझ्याकडे काय असं युनिक असं मुखवटा वगैरे स्किन कलरमध्ये, हा थोडा मला अलग वाटला. हे कुठला?
श्रीदेवी.
अच्छा, हे बघा हा श्रीदेवी. हे कितीला?
ही 550.
हे पूर्ण सेट 2200 रुपये ना. हे कमळ आसन आहे, ते बघा तांब्या याच्यावर ठेवायचा ना. आता आपण साडी बघतोय, मस्त आहे बघा.
फिर बोला मेरा मी वो नहीं बोला, बोला मेरा मतलब असे.
ही पैठणीमध्ये आहे ना, कोणीमध्ये साडी आली ते आहे का तुझ्याकडे? ही अन्नपूर्णा साडी याला बोलते.
महाराणी साडी.
हे बघा ही महाराणी साडी सांगितलं ना, त्याच लेनमध्ये तुम्ही या. जय शिवराय मित्रांनो आणि जय श्री गणेश. मी Sudhir तुमचं स्वागत करत आहे आपल्या Marathi YouTube channel Sudhir with Jyoti व्लॉग्समध्ये. तर मंडळींनो, मी आहे ना एक 10-12 दिवस अगोदर ना एक व्हिडिओ बनवला होता दादर मार्केटचा, जे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये लागतात ना मुखवटे, त्यांचे दागिने वगैरे, त्याच्यावर होता. आणि तेव्हा मी व्हिडिओ बनवला होता ना, तेव्हा आहे ना एवढे स्टॉल नव्हते, हे सगळे देवीचे वस्त्र वगैरे मुखवटे वगैरेचे. तर आज आहे ना मी आज 10 ते 12 दिवसानंतर परत मी दादर मार्केटला चाललो आहे, कारण का आता आहे ना मार्गशीर्ष गुरुवार आहे ना लगेचच आता आहेत आपल्याला ते स्टॉल लागलेले असणार आहेत. तर आपण आहे ना आता तिकडे जाऊन बघणार आहे की तिथे काय काय आता मुखवटे नवीन आले आहेत, त्यांचे दागिने वगैरे वस्त्र ह्याची सगळी आपण आहे ना तिथे प्राईस काढणार आहे. तर आता आपण पहिला आहे ना दादरला पोहोचूया. दादर वेस्टला आपल्याला जायचं आहे आणि तुम्हाला यायचं आहे तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे दादरला कसं यायचं आहे. दादरला येऊन वेस्टला उतरायचं आहे. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करा. जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि एक कमेंट तुम्ही जिथे करता ना तिथे एक हाईपचं ऑप्शन आहे, ते फक्त मोबाईलमध्ये येतं. तर तुम्ही आहे ना ते हाईपचे पॉईंट तुम्ही एका व्हिडिओला तुम्ही 3 वेळा देऊ शकतात. तर प्लीज ते पॉईंट द्या आणि आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. तुम्ही बघत आहे Sudhir with Jyoti vlog, subscribe करा मित्रांनो. आपल्या चॅनलवर हर एक प्रकारचा कंटेंट तुम्हाला बघायला मिळणार आहे. चला आता आपण आहे ना दादर वेस्टला आहे आणि दादर वेस्टला आपण बाहेर आलेलो आहे. आणि ते समोर आहे ना दादर, मला वाटतं हे समोर रेस्टॉरंट आहे बघा, कॉर्नरवर लक्षात ठेवा, दादर रिट्रीट आहे. आणि त्याच्या समोरच आहे ना हे बघा इथे ना सिद्धिविनायक इथे हा शॉप आहे. आणि ह्यांच्या इथेच आहे ना दुकानामध्ये सगळं काही इथे आपल्याला सामान सगळं मिळणार आहे. देवीचे महालक्ष्मीचे मुखवटे वगैरे आहेत. परत त्यांच्याकडे खूप सारे इथे आहे ना वस्त्र वगैरे सगळे आहेत. आपण विचारूया दादाला कितीपासून आहेत ते. दादा कितीला आहे? 100 रुपयाला आहे बघा, हे 100 रुपयाला आहे. आणि ह्याच्यामध्ये पण बघा किती सजवलेले मुखवटे पण आहेत हे बघा. आणि हा जो आहे ना हा बघा हा सजवलेला आहे आणि हा थोडा एवढा सजवलेला नाही आहे. तर हा आहे 300, किती हा कितीला आहे? 250ला ना?
हा बघा, हा 260ला आहे हा वाला. आणि त्याच्यानंतर हा बघा इथे एक आहे ना, हा थोडा मोठा आहे, हा 240ला आहे. म्हणजे हे बघा तिन्ही इथे लाईनीत ठेवले ना आपण, हे बघा कसे वाटणार आहे. हा थोडा साधा आहे आणि हा एकदम हिरे मोतीने सजवलेला आहे आणि हा पण थोडा अलग आहे. हे बघा, हे इथे एवढे तुम्हाला मिळणार आहे. आणि त्यानंतर आहे इथे हा बघा, हा आई एकविराचा आहे हा वाला. हा कितीला दादा?
70 रुपये का एक.
हा 70 रुपयाला आहे, लहान आहे थोडा. हे बघा. आणि हा बघा, हा एक आहे, हा मस्त होता, हा 240 रुपयाला आहे. हा बघा किती मस्त आहे एकदम. खूप सारे अलग अलग तऱ्हेचे यांच्याकडे हे मुखवटे आहेत. आणि याच्यामध्ये हा कितीला दादा?
500 रुपये.
हा बघा, हा 600 रुपयाला. आणि हा मागचा
मागचा पण सेम आहे.
600 600 रुपयाला आहे. हे बघा, याच्यामध्ये अलग अलग आहे, 4-5 यांच्यामध्ये याचे आहेत. हे डिझाईनमध्ये आहेत. हे बघा, जरा दाखव ना. हे बघा, हा पण 600 रुपयाला ना? हा बघा 600 रुपयाला एकदम मस्त. काय फायबर आहे का काय आहे?
फायबरचं आहे.
फायबरचंच आहे ना हा. हे बघा, 600 रुपयाला तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यानंतर हे बघा, ही आई एकविराचं आहे. हा कितीला?
350 रुपये.
हा 350 रुपयाला आहे. आणि हा पूर्ण सेट आहे, हा कितीला रेडीमेड?
हे बघा, 280 रुपये.
हा कितीला? हा 200 रुपयाला. याच्यामध्ये 280 मुखवटा आहे, ड्रेस आहे याच्यामध्ये त्यांचा, आणि हा एक नेकलेस आहे आणि एक हार आहे बघा. आणि ह्यांच्या इथे आपल्याला वस्त्र पण बघायला मिळतात. दादा, माळा कितीपासून आहे त्या?
20 रुपये.
हे बघा, 20 रुपयाला ही माळ आहे. आणि ही पण, ही कितीला?
पण 20 रुपये.
ही 20 रुपये. हे सगळे 20-20 रुपयाला आहे का?
60 रुपये.
हे वाले?
हे 20 वाले.
हे 20 रुपयाला आहे.
20चा आहे.
हे पण 20. मंगळसूत्र कितीला?
50 रुपये.
50 आहे. आणि हा हार कितीला?
हा 70 रुपये. हा 30 रुपये.
30 रुपयाला आहे. आणि मागचा आला लक्ष्मी हार?
40 रुपये.
हा 40 रुपयाला. म्हणजे बघा खूप सारं कलेक्शन इथे आहे. आणि यांच्याकडे आहे ना तुम्हाला धूप वगैरे पाहिजे असेल ना, अगरबत्ती वगैरे, ते पण तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि इथे पण आहे ना, हे बघा इथे बघा किती सारे इथे आहे ना महालक्ष्मीचे मुखवटे इथे लावलेले दिसतात आहेत. हे बघा. आणि यांच्याकडे ना आतमध्ये आहे ना, हे बघा इथे जेव्हा हळद वगैरे असताना तुम्हाला हे लागतं ना सजवायला त्यांना हळदीचं वगैरे, ते सगळं इथे तुम्हाला सामान इथे मिळणार आहे. सिद्धिविनायक स्टोअर म्हणून आहे. चला पुढे आलो आहे आपण. आता आपण तिकडे बघितलं ना सिद्धिविनायक स्टोअर बघितला, आणि आता आहे ना आपण पुढे आलो आहे. आणि इथे तुम्ही बघतच असाल, हे बघा किती मस्त मस्त आणि किती युनिक युनिक इथे मुखवटे आपल्याला बघायला मिळणार आहे. तसेच आपल्याला इथे खाली पण इथे बघायला मिळतात त्यांचे दागिने पण आणि वस्त्र पण बघायला मिळणार आहे. आणि हे बघा, हे आपल्याला ना थोडी ही पण एक युनिक अशी आपल्याला मुखवटा आपल्याला बघायला मिळतो. तर आपण विचारूया त्यांना. चला तर हे दादा इथे असतात, तर आपण त्यांना विचारूया. दादा, हे कितीपासून दिले वरचे मुखवटे?
450 है, इसमें प्लेन 350 रुपये।
हे बघा, हे 350ला आहे आणि हे 450ला आहे. हे सगळे फायबरमध्ये आहेत ना?
सगळे फाइव।
सगळे फायबरमध्ये. आणि हे वाले?
ये 400,
हे 400 रुपयाला. आणि आपण तसंच खाली बघणार ना, हे बघा, हे सगळे ना, हे 350ला आहे हे वाला.
ये 350, ये पण 350, ये वर्क किया हुआ 450,
आणि हे वाला, हे पण 350ला. हे बघा, हे आहे ना, हे साधी आहे, ही 350ला आहे. आणि ह्याच्यावर बघा, हे बघा वर्क केलेलं आहे ह्याच्यावर, तर हे 450ला आहे. आणि दादा हा सेट कितीला?
ये 300।
हा बघा, हा 300ला सेट आहे.
और इसमें जो ड्रेस दिया गया है वो वेलवेट में दिया है इस बार।
अच्छा, ह्याच्यामध्ये जो ड्रेस आहे ना, हा वेल्वेटचा कापड आहे ह्याच्यामध्ये. आणि दादा हे कितीला जरा, हे नवीन युनिक वाटलं, हे कितीला?
ये भी 350 में, ये 700 में आया है, वो पूरा वर्क किया हुआ है।
अच्छा, हे पण 350. हे बघा, हे 350ला आहे. आणि हे बाजूला आपण बघतोय ना, हे 700ला आहे. हे थोडं मोठं आहे आणि याच्यावर आहे ना पूर्ण असं वर्क केलेलं आहे. आणि आहे ना, हा हे बघा, आणि हा एक मोठा मुखवटा आहे.
ऐसे ड्रेस है ऑल वेराइटी में, ये भी 700,
हे बघा, हा एकविराईचा आहे, खूप मोठा मुखवटा आहे. हा 700ला आहे. हा बघा, एकदम हलका आहे आणि मस्त मस्त आहे. आणि हा दादा हे कितीला आहे?
400 में।
अच्छा, हा बघा, हा 400 रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये बघा एक येल्लो आहे आणि एक रेड आहे.
इसमें वैरायटी और ये इसमें सेम में 250 में है,
अच्छा, हा कितीला? हा 250ला.
250।
ह्याच्यामध्ये कोणता कोणता येतं? हे बघा, याच्यामध्ये बघा किती व्हरायटी आहेत.
अभी मैंने 2-3 वेराइटी रख रखी है, इसमें वेराइटी है बहुत सारी, पर अंदर ये रखी है इधर कलर वगैरह हैं
हे बघा, दोन आहे, तीन व्हरायटी आहेत. हे बघा, हे बघा, खूप सारे व्हरायटी आहेत. हे बघा, हे बघा, याच्यामध्ये पण कलर्स वगैरे हे 250 वाले आहेत ना सगळे. हे बघा, आता आपण पर्यंत गोल्डन बघितलं आणि आपल्याला सिल्वर कलेक्शन पण इथे बघायला मिळत आहे.
150 ओनली।
हे 150ला आहेत. हे बघा, आणि त्यानंतर हे बघा, इथे पण मस्त मस्त कलेक्शन आहे. हे बघा, जरा जरा दाखव ना हे वाला. हे बघा, हे बघा, हा एक पीस बघा हा.
एक पीस ये देखो, और इसका यूनिक पीस लेटेस्ट में अभी जो है ये देखो,
आणि हा बघा, हा एक पीस आहे. आणि हा बघा, हा युनिकमध्ये एक पीस आला आहे लेटेस्टमध्ये. हा बघा, हे काय फायबरच आहे का हे पण?
फाइबर मध्ये पूरा वर्क, पूरा हाथ का वर्क है।
हे बघा, फायबरमध्ये मस्त वाटतं एकदम. आणि एकदम आहे ना, ह्याच्यावर आहे ना एकदम वर्क केलेलं आहे. हे कितीला दादा?
600 और रेट फिक्स है, पर इसमें कौन
600ला आहे. बघा, शुभ लाभ वगैरे लिहून आहे ना एकदम. थोडंफार आपण इकडे कन्सेशन आपल्याला मिळून जाईल. हे बघा, आणि हा वाला कितीला दादा?
ये दोनों 600 में,
अच्छा, दोन्ही पण 600ला आहेत. हे बघा, 650ला आहे, पण असं तुम्हाला 600ला देणार. हे बघा, हा बघा, हा वाला आहे, हा 350ला आहे.
ये 350,
बघा, म्हणजे किती सारे ह्यांच्याकडे आहेत ना, म्हणजे तुम्हाला व्हरायटी इथे बघायला मिळणार आहेत. त्यासोबत आहे ना यांचे दागिने वगैरे आणि त्यांचे इथे कपडे पण आहेत. आपण इथे कपडे बघूया.
ये 100 रुपीज़ में, ये 100, ये भी
कोणता? हे बघा, हे 100 100 रुपयाला आहे. हे 100 आहे, हे 100 आहे. आणि इथे बघणार ना, हे बघा, हे पण 100 100 रुपयाला आहे. चला, आता आपण बघितले देवीचे मुखवटे बघितले आणि त्यांचे आता आपण आहे ना वस्त्र बघूया, साडी इकडनं बघूया. ते बघा, लहान साईज पासून आपण बघूया.
150।
हे बघा,
ये फिक्स रेट में, मतलब 180 रेट है, 150 फिक्स।
हे बघा, 150ला. आणि ह्याच्यामध्ये ना कलर बघा किती आहेत.
सारे मिल जाएंगे, सारे 5 कलर मिलेंगे।
हे बघा, सगळे कलर इथे भेटणार. हे बघा, 5 कलर त्याच्यामध्ये. त्यानंतर पुढे हा कितीला?
200
200 रुपयाला. आणि ह्याच्यामध्ये पण आहे ना तुम्हाला बहुतेक कलर मिळणारच आहेत.
सब कलर मिल जाएंगे।
हे बघा इथे, तर हा 250, म्हणजे इकडनं ना ही छोटी साईज आहे, त्याच्याहून मोठी साईज आहे आणि ही त्याच्याहून मोठी साईज आहे, ही 250ला.
250,
आणि ही अजून एक मोठी 50 त्याच्या साईजला, त्याच्याहून मोठी ही 350ला आहे.
350,
म्हणजे बघा इकडनं किती सारे इथे तुम्हाला सायझेसमध्ये पण तुम्हाला इथे मिळणार आहेत.
बाकी अब ये जो ड्रेस आ गए लेटेस्ट में, ये इसमें आपको 5 नंबर से 10 नंबर तक का साइज मिलेगा और ऑल वेराइटी मिल जाएगी।
कोणता आला? हे बघा,
सादा कपड़े से, वेलवेट से, वर्क किए से लेके ऑल वेराइटी, वाइट कलर तक मिलेगा आपको एकदम लेटेस्ट में।
हे बघा, हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला आहे ना ऑल व्हरायटी मिळणार आहे, कलर पण मिळणार आहे, कपडा पण वेल्वेटवाला पण मिळणार आहे आणि साईज पण मिळणार आहे. हा कितीला दादा?
ये 120 का है,
हे बघा, 120 रुपयाला फक्त, मस्त एकदम 8 नंबर साईज आहे ही वाली.
8 नंबर साइज है। चाचा 20 तारीख को आएंगे।
आणि हे बघा, आता आपण इथे बघितलं ना हे वाले, हे बघा तेच इथे पण आहे.
विजय पता नहीं, वो गले से 100 रुपया उधर से 100 रुपये लिया।
हे बघा किती सारं कलेक्शन आहे, मुखवटे पण आहे त्यांचे, वस्त्र पण आहे आणि इथे दागिने वगैरे पण आहे. तर हे दादा इथे असतात इथे. आणि तुम्हाला मी सांगितलं समोरच दादर रिट्रीट आहे, तिथे आपण बघितलं सिद्धिविनायक स्टोअर आणि इथे या दादाचं स्टोअर आहे. आता ना आपण पुढे पुढे चाललो आहे आणि हे बघा इथे पूजेचे सगळे पंचांगांवर वगैरे टाकायला लागतं ना आपल्याला देवारात वगैरे, इथे कपडा वगैरे, तर इथे आहे ते. आणि आपण आता चाललो आहे ना कबूतरखाना आहे समोर, तिकडे चाललो आहे, कारण का या साईडला सगळे हे मुखवटेवाले वगैरे घेऊन बसलेले आहे. वाण वगैरे लागतं ना आपल्याला द्यायला, ते सगळे इकडेच घेऊन बसले. तर पुढे बघूया आपण जरा. हे बघा, चला आता आपण पुढे आलो, तिकडे बघितलं होतं आपण आणि इथे खाली पण घेऊन बसलेले आहेत हे. आणि त्याच्या पुढे हे बघा इथे आहे ना आपल्याला मस्त इथे अजून एक असं शॉप आपल्याला दिसलेलं आहे. आणि हे बघा इथे एक मस्त अशी महालक्ष्मी इथे सजवलेली आहे. जर कोणाला तुम्हाला अशी घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता. परत इथे हे फूल वगैरे आहे, ह्याच्यामध्ये आहे ना तुम्ही तांब्या नारळ वगैरे ठेवायला आहे. आपण विचारूया एक एक. तर हा दादा इथे असतो. तर हे बघा, आता ना मी एवढं मार्केट फिरतोय, सगळे बहुतेक सेमच दिसत आहे. तर तुझ्याकडे काय असं युनिक असं मुखवटा वगैरे काय आहे तर दाखव आम्हाला, जे आपलं मार्केटमध्ये मी नाही बघितलंय.
युनिक असं आपलं नवीन पॅटर्न आता जास्त करून हे बघा, हे असे चालणार आहेत बघा स्किन कलरमध्ये.
हे बघा, हा हे बघा स्किन कलरमध्ये हा थोडा मला अलग वाटला. हा कितीला दादा?
कोणता? हा 1200 रुपये.
हा बघा, हा 1200 रुपयाला आहे. मस्त एकदम स्किन कलरमध्ये हा थोडा युनिक वाटतोय. आणि
हे श्रीदेवी एक आहे बघा, श्रीदेवी
हे कुठला? अच्छा, हे बघा हा श्रीदेवी हा मुखवटा बोलतात, हा पण मस्त वाटतोय. हा कितीला दादा?
हा वाला 1600 रुपये.
हा 1600 रुपयाला. आणि वरती पण मस्त असं वर्क केलेलं आहे ह्या मुखवट्याला. हे बघा, अजून कोणता आहे दादा? हा कोणता आहे?
हा आपला प्लास्टिकमध्ये आहेत बघा, हे सगळे तुम्हाला रेग्युलर कमी कमीमध्ये भेटतील.
अच्छा, हा प्लॅस्टिकमध्ये. हा कितीला?
हा 900 रुपये.
हा बघा, हा 900 रुपयाला, हा प्लॅस्टिकमध्ये. आणि ते बाकीचे होते ते फायबरमध्ये होते ना. हे बघा,
हां, हे बघा, हे महालक्ष्मी आहे व्हाईटमध्ये, ही ब्लॅकमध्ये,
हे बघा, ही एक महालक्ष्मीमध्ये. ही कितीला?
ही वाली 900 रुपये, 900.
ही 900 रुपये.
ही ब्लॅकमध्ये 900 रुपये, 900.
आणि ही वाली? ही 900 रुपयाला. आणि ते लहानवाले आहेत ते दादा ओपनमध्ये आहे म्हणा.
लहानमध्ये असे ऑफर्समध्ये आहेत, हे फायबरमध्ये आहेत.
हे बघा, हे फायबरमध्ये. हे बघा, हे कितीला?
हे 550 वाले आहेत, हे 550,
हे बघा, हे 550ला आहे. मस्त एकदम हाता एवढी साईज आहे.
हे 350 वाले.
हे बघा, ही 350ला आहे. हे बघा,
आणि हे घेतले प्लास्टिकमध्ये आहेत, हे सगळे फायबरमध्ये होते.
हे प्लॅस्टिकमध्ये. हे कितीला?
हे घेतले 250.
हे 250ला. बघा मस्त असे इथे ना दादाकडे इथे मस्त इथे असे वर्क केलेले हे मुखवटे आहेत.
पण सगळ्या वस्तूवर कामावरच.
आणि खूप सारं सामान इथे पण आहे. आणि गर्दी तर बघा तुम्ही किती. आणि दादा ते कितीला आहेत? ती उभे आहेत ना तिकडे समोर.
ही बॉडी आहे, पूर्ण सेट आहे बॉडी.
हा कितीला तो सेट पूर्ण?
हा घेतला तुम्ही पूर्ण 2200 रुपयाला आहे.
हा बघा, 2200 रुपयाला हा पूर्ण सेट भेटणार आहे.
तर सिंगल बॉडी घेतली तर 2000 रुपयाला आहे.
आणि सिंगल बॉडी घेतली तर 2000 रुपयाला आहे. आणि ह्यांच्याकडे पण बघा, हे बघा इथे वस्त्र वगैरे किती लावलेत, टेबल क्लॉथ वगैरे. हे बघा, हे पूर्ण सेट 2200 रुपये ना.
हां, ह्याच्यामध्ये कळस आहे बघा, तांबे आहे बघा. हां,
कळस वगैरे याच्यामध्ये. हे बघा, हे बघा, हे कमळ आसन आहे.
बोलू का?
हे बघा, तांब्या याच्यावर ठेवायचा ना.
हां,
हे बघा, तांब्या याच्यावर. हे कितीपासून स्टार्ट आहे आता हे वाला?
कोणतं? कोणतं हे वाला? हे 350 साडे.
हा, हे 350ला. आणि हे वाला हे पण 350ला.
हे पण 350.
मस्त असं छोटा पण आहे आणि लहान पण आहे याच्यामध्ये साईज तुम्हाला ती पण मिळणार. आणि दादा साडी कोणती अशी युनिकमध्ये आता लेटेस्ट आलेली? आता आपण साडी बघतोय, मस्त आहे बघा.
ये बोला मेरा, मैं वो नहीं बोला, वो बोला मेरा मतलब नाम बता.
ही पैठणीमध्ये आहे ना? कितीला?
ही वाली ही 9 नंबर आहे, 520 वाले आहे.
ही 9 नंबर आहे, ही 520 आहे.
छोटी घेतली 7 नंबर आहे बघा.
हे बघा, हे बघा, याच्यामध्ये साईज पण आहे, छोटी मोठी दोन्ही पण मिळणार.
हे बघा, त्याच्यामध्ये कलर आहे, 7 नंबर आहे, 460 रुपयाला बघा.
ही 7 नंबर, ही 460 रुपयाला. आणि ती थोडी मोठी होती ना अशी.
9 नंबर
आता त्रिकोणीमध्ये साडी आली ते आहे का तेवढे?
असे आहे बघा. ही अन्नपूर्णा आहे,
हे बघा, ही अन्नपूर्णा साडी याला बोलतात.
हे 150 रुपये, 150.
हे कितीला?
हे 340 रुपये.
340 रुपयाला. हे बघा, ही वाली मस्त एकदम. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला कलर मिळणार आहे. आणि साईज पण आहे का याच्यामध्ये?
हां, साईज तीन साईज.
साईज पण याच्यामध्ये मिळणार आहे. म्हणजे बघा, याचा कलर पण बघा आहे त्याच्यामध्ये.
ही महाराणी साडी आहे बघा, महाराणी साडी.
ही कुठली? हे बघा, ही महाराणी साडी किती मस्त वाटते. हे बघा, हे बघा, ही कितीला?
मैं बता दे, रुक जा, तेरा ही बजाता है, रुक जा.
ही कितीला आता ही वाली?
कोणती? ती 500 रुपये. छोटी छोटी घेतली 480 वाले.
ही 500 रुपये आणि छोटी 400. आणि स्टँड काय आहे दादा?
सगळ्या क्वालिटी आहे. स्टँड असं आहे बघा, प्लास्टिक 100 रुपयाला, लोखंडाचे घेतले तर 150 रुपये.
हे बघा, हे नवीन स्टँड पण आले तिथे, तुम्ही नारळ वगैरे ठेवायला येते बघा. तर खूप सारं आपण कलेक्शन आणि इथे दादाकडे बघितला, खूप गर्दी होती तरी पण दादाने टाइम दिला. Thank you दादा. चला आता आपण पुढे आलो आणि कबूतरखाना नाही इथे, इथे बाजूलाच कबूतरखाना आहे, त्या समोरच आहे आपण. आणि कोणाला पाट वगैरे पाहिजे असेल ना पूजेसाठी तर हे बघा, इथे छोट्या पाटपासून मोठा पाटपर्यंत आहे. हे बघा, ही सगळ्यात छोटी लहान साईज आहे पाटची. ही बघा, विचारूया आपण. दादा कितीला आहे?
ये 150,
हे बघा, ही 150 रुपयाला आहे.
ये 150, 200, 250, 300.
आणि 150, 200, 250 आणि 300 ही साईज झाली ही वाली. आणि ही बघा इथे मस्त अशी थोडी मोठी साईज आहे. ही कितीला आता? ही वाली कितीला?
ये 450,
हे बघा 450. आणि त्याच्याहून मोठी 350.
350.
अशा ना, हे बघा तेवढे मोठे पाट यांच्याकडे आहेत. ही लास्ट साईज किती आहे?
फिर ये 100, 100, 150, 200, 250, ये 400, वो 350,
हे बघा हे 400. आणि खालची साईज मोठी आली
वो 850, वो 750, ये 550,
750. म्हणजे जे पूजेला आपल्याला लागतात ना इथे. हे बघा, हा चौरंग आहे, हा चौरंग आहे ना, हा 550ला आहे बघा.
550.
आणि मस्त एकदम सजवलेला आहे. आणि तुम्हाला जर असे पाहिजे असेल ना पाट, हे बघा ते पण इथे आहेत. शुभ लाभ हे कितीला दादा?
ये 280 का है.
हे बघा, हे 280 आहे, मोठी साईज आहे.
15 बाई 18.
आणि ह्याच्यामध्ये पण चौरंग आहे. हा चौरंग कितीला?
350, 450, 550.
350ला आहे. त्याच्या मोठी 450 आणि त्याच्या मोठी 550ला आहे. म्हणजे असे पण तुम्हाला भेटणार आहे आणि डिझाईनवाले पण तुम्हाला इथे भेटणार आहे. आणि बरोबर इथे कबूतर खाना आहे, तो आता बंद झाला आहे, तिथे दादा असेल. आपण आहे ना आता देवीचे इथे दादरमध्ये मुखवटे वगैरे बघतोय, पण आहे ना तुम्हाला इथे शॉपिंग करायची असेल ना, खूप सारं मस्त कलेक्शन इथे आलेलं आहे. आपण पाहिजे तर आपण एक त्याचा नवीन अलग आपण ब्लॉग बनवूया, पण आता सध्या आपण इकडे जे मुखवटे आहेत तेच आपण बघतोय. तर आता आपण पुढे बघा आपल्याला काय बघायला मिळत आहे. हे बघा, आपण मागच्या बाजूला आहे, समोर तिथे मंदिर आहे. आणि हे बघा इथे आहे ना आपल्याला एक दिसलं, इथे जे आपल्याला महालक्ष्मीसाठी लागणारे वस्त्र दागिने वगैरे पाहिजे ना, ते तुम्हाला इकडे मिळणार आहे. बघा अशी इथे ना ही सजवून ठेवलेली आहे. हे सगळे यांचे दागिने ठेवलेत ना. हे बघा आता आपण आहे ना एक एक करून बघूया. इथे इथे नथ वगैरे आहे. नथ कितीला दिली दादा?
100.
एक आहे 100 रुपयाला. हे बघा ही 100 आणि ही पण नथच आहे ना. हे कितीला आहे?
ये 50 है.
ही 50 रुपयाला आहे. आणि त्यानंतर हे बघा इथे हे काय आहे,
ये चोकर है.
माळा आहेत ना ह्या. हे कितीला आहे?
200.
हा 200 रुपयाला आहे.
200.
हे बघा अशी सजवली जाते. आणि हे इथे हार वगैरे घातलेत ना ते, हे बघा इथे हे कितीला हार?
100 रुपये.
हा बघा हा 100 रुपयाला हार आहे, मोठा एकदम मस्त असा हार आहे. आणि ही माळा कशी आहे आता?
100.
कोणता पण 100 रुपयालाच आहे. हे बघा हे 100 रुपयाला. आणि मंगळसूत्र, मंगळ पण सूत्र पण 100 रुपयाला आहे.
100.
हे थोडं लहान साईज आहे, बाकी हे सगळे मोठे आहे. परत ही माळा बघा, ही बघा ही पण 100 100 रुपयाला आहे. आणि हे विचारूया आपण, हे कितीला आहे आता?
100 रुपये.
100 रुपया. आणि हे बघा याच्यामध्ये एक सेट होता, हा पूर्ण सेट आहे ना. हा कितीला सेट पूर्ण?
अलग अलग है.
हे कितीपासून स्टार्ट आहे?
ये 100 है, ये 100 है, ये 100 है, ये 250 है.
हे बघा 100 100 आणि 200 200 रुपयाला चार्ज आहे. बघा सजवल्यावर हे बघा अशी दिसणार एकदम मस्त. आणि हे बघा यांच्याकडे या माळा पण आहे. हे कितीला आहे?
100.
हे बघा हे पण 100 100 रुपयाला आहे. हे बघा किती सारा यांच्याकडे ना देवीला सजवण्यासाठी कानातले आहेत, परत हे हार आहे, मंगळसूत्र आहे, परत नेकलेस सेट आहे, खूप सारं तुम्हाला इकडे दिसत असेल. हे बघा तर तुम्हाला इथे पाहिजे असेल ना, समोरच मागच्या बाजूला आहे लागू बंधू इथे स्टोर आहे. आणि हे बघा इथे रंगोली आहे, रंगोलीच्या समोरच इथे बरोबर मस्त एकदम आहे बघा. चला आता आपण पुढे पुढे बघत जाऊया आपल्याला कुठे काय काय दिसेल. बाकी इथे तुम्हाला लेडीजसाठी आहे ना बघा इथे कपडे चपला वगैरे ना लेडीजसाठी खूप सारा इथे ना शॉपिंगसाठी आहेत. हे बघा इथे लागलेले आहेत. आता पुढे आपण बघूया, इथे थोडं गर्दी खूप दिसते. बाकी हे बघा इथे सेट वगैरे खूप आहेत. आता ना आपण तिकडे गौरीचे दागिने बघितले आणि जरा पुढे आलोय. इकडे पण आहे ना हे बघा असं हा लेडीजचाच काउंटर आहे, आपण सगळं बघतोय यावेळेला दागिने वगैरे जे लागतात ते सेट वगैरे इथे दादांना विचार आपण. दादा सेट कितीपासून चालू आहे वरती?
हे 700वाला आहे, हे 600वाला आहे.
हे 700वाला आहे काय? आणि हा बघा हा वरती दिसतोय हा 600 आणि खाली खालचा आहे तो 400 रुपयाला.
400 400 रुपये. हे 400चे आहेत आणि 200 रुपये.
आणि हे 200वाला आहे. बघा मस्त कलेक्शन आहे आणि रेंज पण एकदम व्यवस्थित आहे. आणि इथे खाली पण बघूया, हे कितीला आहे दादा?
100 रुपये, 100.
हे बघा हे कोणता पण घ्या, हे 100 100 रुपयाला आहे. हे बघा इथे आपल्याला जेवढं दिसतंय ना हे सगळं 100 100 आहे. आणि बँगल्स केव्हा दादा?
हे बघा, हे बँगल्स पण 100-100 रुपयाला. ह्याच्यामध्ये दोन येणार आणि केवढं सारं कलेक्शन आहे बघा इथे. हे बघा, म्हणजे नेकलेस वगैरे. आणि दादा, छोटेवाले नेकलेस आहेत ते खालचे, हे किती?
हे सगळं 200 रुपये, 200 रुपये.
हे बघा, हे 200-200 रुपयाला आहे आणि खूप मस्त कलेक्शन आहे दादांकडे. इथेच आहे आपण. हे बघा, हे लागू बंधू स्टोअर आहे समोर, त्याच्या या बाजूला बसतात हे दादा, इथे असतात हे. तर मंडळीनो, आता आहे ना मी तुम्हाला जेवढे मला दिसले ना शॉप तेवढे मी एक्सप्लोअर केलेले आहेत आणि मी सांगितलं ना त्याच लेनमध्ये तुम्ही या. बाकीच्या ते दोन लेन आहेत ना ते मी केलेलं नाही, कारण का तिथे नाही बसत ते लोक. हे एकाच साईडला इकडे बसणार आहे, तर तुम्हाला इझी पडेल यायला. तर आता आपण आहे ना इथे व्हिडिओ एंड करतोय आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि हाईप पॉईंट द्या आणि भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत गुड बाय.